भागामध्ये कला ही अद्वैतला विचारते की मला एक गोष्ट सांग, तू डिवोर्स पेपरवरती सह्या का केलेल्या नाही आहेत? नेमकं तुझ्या मनामध्ये असं काय सुरू आहे? तू आपल्या म्हणण्याप्रमाणे आपल्या नात्याला एक संधी देणार आहेस का अजून, की तुझ्या मनामध्ये वेगळंच काहीतरी आहे? आता मात्र अद्वैत काही उत्तर देत नसतो. अद्वैत एकटक तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर गुढीपाडव्याची पूजाही सुरू असते आणि सर्वजण खूप छान तयार झालेले असतात, परंतु कलासुद्धा खूप छान दिसत असते. सरोज मात्र कलाला म्हणत असते की हे बघ, जे काही तू हे बिनबुडाचं सौभाग्य मिरवते आहेस ना, आता खोट्या सौभाग्याचा तुझा पडदा लवकरच फाटेल बघ, आणि तुझ्यासारख्या डोईजड झालेल्या मुलीला या घरामध्ये थारा नाही आहे. तेव्हा कला फक्त सरोजचं बोलणं ऐकून घेत असते आणि रोहिणी देखील तिथेच असते. रोहिणीला आता हे सर्व कलाचा अपमान सरोज वहिनी करते हे बघून खूपच आनंद होत असतो. बिचारी कला अगदी शांत असते, ती काही उत्तर देत नाही. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होत आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.